हॅलो गाईज, तर आज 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 आम्ही निघालो होतो गणपती बाप्पाच्या दर्शनाला. तर आम्ही स्टेशनला आलो होतो. माझ्या मुलांनी खूप दिवसापासून चालू होतं की गणपती बाप्पा दर्शन जायचं म्हणून मुंबईला. तर आता असं ठरवलं नव्हतं की कोणत्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं म्हणून, पण म्हणलं जे पॉसिबल होईल ते घेऊया, मुलं मीच होते म्हणून. मग आम्ही ट्रेनची वाट बघत होतो, तिकीट वगैरे काढलं. मग ट्रेन पण तेवढ्यामध्ये आली. ट्रेन ट्रेन पकडून आम्ही डायरेक्ट सी एस टीचं तिकीट काढलं होतं डायरेक्ट म्हटलं रिटर्न. तर मग त्या तिकीट वगैरे काढलं आम्ही आणि ट्रेन पण आली. तर ट्रेनमध्ये बसून आम्ही डायरेक्टली दादर स्टेशनला पोहोचलो. दादरला उतरून तर मी अगोदरच ठरलं होतं की मी असे गणपती फिक्स नाही ठरवायचे, कारण की जे पॉसिबल होईल तिथे जाऊन दर्शन घ्यायचं. आणि दर्शन पण खूप छान झालं. तर आम्ही दादर स्टेशनला उतरलो. तिथून आम्ही डायरेक्ट म्हणजे टॅक्सी पकडून, म्हणजे आम्ही प दादरला तिथे गणपती आम्हाला कुठे म्हणजे वा दिसला नाही कुठे, का इथे कुठे आहे म्हणून असं जवळ आसपास. तर मग आम्ही टॅक्सीवाला विचारून आम्ही टॅक्सी पकडून डायरेक्ट वडाळा वडाळा वडाळ्याला गेलो. तिथला जो जी एस बी बालाजीचा सार्वजनिक गणपती आहे तिथे जाऊन आम्ही दर्शन घेतलं. खूप छान, म्हणजे त्या त्या गणपतीला आम्ही खूप ऐकलं होतं आणि मला त्या गणपती दर्शन घ्यायचंच होतं. त्याच्यामुळे आम्ही टॅक्सी करून डायरेक्टली गेलो. म्हणजे त्याने डायरेक्ट पन्नास रुपये घेतले सगळ्यांचे. तर म्हणलं ठीक आहे. मग त्याने आम्हाला तिथे पोहोचवलं. खूप छान, म्हणजे ते बाहेरचं दृश्य बघून खूप भारी वाटलं, खूप छान होता आणि मस्त नजारा पण भारी होता. मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं, आतमध्ये गेलो, तिथे साईडला एंट्री होती, तिथे जाऊन विचारलं तर ते बोलले की चपला तिकडे स्टँडवर काढा. मग चपला वगैरे काढलं, काढून आम्ही डायरेक्ट आतमध्ये एंट्री घेतली. आणि आतमधला जो नजारा बघून इतका म्हणजे मन एकदम असं खूप प्रसन्न झाल्यासारखं वाटलं, खूप फ्रेश वाटलं. मग आम्ही डायरेक्ट आत आतमध्ये गेलो. खूप म्हणजे असं एकदम गर्दी वगैरे काही नव्हती, आरामात होतं सगळं. आणि जी साईडला लाईन होती ती पावतीची होती, म्हणजे पावती फाडून त्यांना डायरेक्ट चरणस्पर्श होता आणि ज्यांनी पावती नाही फाडली त्यांना डायरेक्टली असं बाहेर दर्शन होतं. आम्हाला हे माहीत नव्हतं, आम्हाला पुढे गेल्यावर कळलं. त्याने पुढे जाऊन सांगितलं की दर्शन तुम्हाला घेता येणार नाही, पावती फाडली का? तर बोललं नाही फाडली. पण लांबून घेतलं, पण एकदम जवळ दर्शन घेतल्यासारखंच आम्हाला फील झालं. खूप छान, म्हणजे त्याच्याकडं असं बघितलं की एकदम म्हणजे त्याच्याबद्दल खूप ऐकलं होतं. आणि हा गणपती म्हणजे असं पूर्ण सोन्याचा आहे, म्हणजे डोक्यापासून तर पायापर्यंत. आणि खूप श्रीमंत गणपती याला बोलला जातो सगळ्या गणपतीपेक्षा. आणि मुख्य म्हणजे हा गणपती मंदिरात बसवला जातो, म्हणजे मंदिरात बसवतो ह्या गणपतीला. तर खूप म्हणजे ह्या गणपतीचं खूप म्हणजे वैशिष्ट्य खूप आहे असं ऐ खूप प्रसिद्ध आहे गणपती हा. आणि खूप छान, त्याला बघून खूप भारी वाटलं एकदम. म्हणजे असं काहीतरी आपण बोलतो ना, एखादी एकदम अशी मोठ अद्भुत गोष्ट बघितलं माणसाला कसं धक्का बसतो असं त्या. आणि साईडचा नजारा पण खूप छान होता, एकदम व्यवस्थित. गर्दी नव्हती. दर्शन आम्हाला भले लांबून का होईना पण व्यवस्थित भेटलं. पुढे दानपेटी होती, मग मी बोलते मग बघ पण किती पैसे, मग मी व्हिडिओ काढला तो.
तिला काय माहिती एवढं. मग पुढे बाहेर येऊन आम्हाला प्रसाद वगैरे वाटत होतं, प्रसाद वगैरे घेतला आम्ही. तो प्रसाद ते खाल्ला, प्रसाद पण खूप छान होता, गोड होता, मस्त होता. मग मुलांनी पण प्रसाद खाल्ला. मग आम्ही तिथून तिथे पुढे जाऊन बाहेर स्टॉल होते वडापावचे, पण तिथं तिकीट होतं तीस तीस रुपयाचं. मग पण आम्ही नाही घेतलं तिथे. मग तिथून आम्ही डायरेक्ट बाहेर आलो. तर बाहेरून पण मस्त, बाहेर प बाहेरचा नजारा पण खूप छान होता. म्हणजे खूपच हे पूर्ण म्हणजे खूप मोठं मंदिर आहे हे. फर्स्ट टाईम आले ते मी आणि ऐकलं होतं मी याच्याबद्दल खूप, पण म्हटलं होतं जायचं जायचं जायचंच नक्की म्हटलं. तर माझी मुलगी पाया पडत होती. मग तिथून आम्ही बाहेर पडलो. मग तिथून बाहेर पडून आम्ही विचार केला की आता नक्की कुठं जायचं म्हणून. मग रस्ता क्रॉस करून आम्ही गेलो. तर चालत चालत रस्त्यामध्ये एक गणपती अजून एक आम्हाला सार्वजनिक होता दिसला. तर आम्ही तिथे असं बाहेरून दर्शन घेतलं, कारण की पुढे म्हटलं अजून गणपती बघायचे, टाईम होईल. आणि माझी मुलं लाईनीमध्ये जास्त वेळ उभे राहत नव्हते, त्यांना खूप कंटाळा येत होता, पाय दुखायचे म्हणून. तर म्हटलं आता पुढे जाऊ. हा मग आम्ही बाहेरून त्या गणपती दर्शन घेतलं. मग त्या गणपतीचं आम्ही दर्शन घेऊन थेट म्हटलं पुढे म्हटलं बघू, म्हणजे जिथे गणपती दिसेल तिथे दर्शन घ्यायचं असं आमचं ठरलं होतं. असं फिक्स नाही की ह्याच गणपतीला जायचं किंवा ह्याच गणपती दर्शन घ्यायचं असं. मग मुलं पण खुश होते आणि या गणपती दर्शन घेऊन आम्हाला फर्स्ट पहिल्याच गणपतीचं दर्शन घेऊन आम्हाला खूप भारी वाटलं असं. मग हा इथे गणपती आम्हाला दिसला, तिथे आम्ही दर्शन घेतलं बाहेरून आणि आम्ही डायरेक्ट दादर स्टेशनला पोहोचलो. दादर स्टेशनला पोहोचलो. मग तिथून आम्ही डायरेक्ट ट्रेन पकडून परेलला उतरलो. मी सी एस ट्रेन पकडून परेलला उतरलो. तर इथं पण खूप गर्दी होती, ट्रेन वाट बघत होतो, पण नशीब तेवढं ट्रेन आली, गर्दी खूप होती. मग ट्रेन पकडून आम्ही डायरेक्ट परेलला उतर बसलो आणि परेलला परेल स्टेशनला उतरलो. तर परेल स्टेशनच्या बाहेर बाहेर पडल्या पडल्याच खूप मोठा त्यावर बोर्ड लावला होता, परेलचा सम्राट म्हणून. खूप छान. मग आम्ही गेलो, म्हणजे म्हटलं माहीत नव्हतं आम्हाला, हे ब्रिज उतरलो आम्हाला समजलं पुढे. एकदम स्टेशनच्या बाहेरच होता, खूप छान होता. माझी मुलगी पण वैतागली होती म्हणून बसली होती. तर मग आलो बाहेर, तिथे समोरच होता. तर मग आम्हाला काही कळतच नव्हतं की नक्की बोर्ड लावला तिकडे जायचं की कोण्या डाव्या साईडला जायचं. आम्ही तिथे विचारलं, ते बोलतात इकडे या साईडला जा उजव्या हाताला. मग आम्ही तिथून आतमध्ये गेलो परेलचा सम्राट म्हणून. तर मग तो पण गणपती खूप छान होता. तिथे आम्हाला म्हणजे खूप याच्यावर सिंहास सिंहावर बसलेला गणपती आहे, खूप मस्त वाटलं त्याला बघून. तो पण खूप छान होता. माझे मुलं पण त्या गणपतीला पण खूप खुश झाले. मग चालत होतो, म्हणजे थोडं लांब होतं आणि लोकं पण चालत होते रस्त्याने. डेकोरेशन पण भारी केलं तर खूपच, म्हणजे गणपती एकदम आतमध्ये होता, पण स्टार्टिंगपासूनच स्टेशनच्या थोड्यापासून सगळं लायटिंग वगैरे होती. तिथे पण जरा लाईनच होती, एवढी काही गर्दी नव्हती पण ठीक होती, एवढी होती. तर मग लावले ते नंबर आम्ही, मग चाललो होतो असंच व्हिडिओ काढत. मुलं पण वैतागले होते, त्यांनाही भुका लागल्या होत्या, पण त्यांना म्हटलं आपण गणपती दर्शन घेऊया, मग आरामात खाऊया म्हणून.
मग दर्शन वगैरे घेतलं आम्ही. आतमध्ये गेलो तर त्याला बघूनच एकदम म्हणजे असं मान वर करून त्याला बघावं लागत होतं. असा गणपती होता, एकदम पंचवीस फुटाचा गणपती होता. आणि तो I think त्यांनी यावर्षी फर्स्ट टाईम बसवला होता हा पंचवीस फुटाचा गणपती. तर म्हणजे दरवर्षी त्यांचा कमीच असतो, पण ह्यावर्षी त्यांनी पंचवीस फुटाचा बसवला होता. खूप छान गणपती, खूप छान होता, मस्त होता. आणि तसं आपण काही गणपतीला काय नावं नावं ठेवण्याचं काहीच नव्हतं. आणि नावं तरी कशाला ठेवायचे, देवाला कोण नाव ठेवतं, पण मस्त होता. आम्हाला खूप आवडला, माझे पोरं पण खूप खुश होते. आणि मग आम्ही चाललो होतो असंच पुढे पुढे, म्हटलं कधी लाईन जायला. आणि पाठीमागून बघतो तो इतकी लाईन होती. आम्ही आलो गेलो तेव्हा लाईन नव्हती पाठीमागे. मागे वळून बघितलं, पुढे आले, म्हटलं बरं झालं म्हटलं लवकर आलो ना, तेवढी लाईन लागली असते. मग गेलो आतमध्ये डायरेक्ट आणि मग मस्त दर्शन घेतलं, खूप छान वाटलं. आणि म्हणजे असं बाहेरून असं वाटलं नव्हतं की हा असा गणपती असेल म्हणून, पण मस्त होता. पोरं माझे खूप वैतागले होते की आणि तिथे बा इथे साईडला चपला काढायच्या होता, मग तिथे आम्ही चप्पल वगैरे काढल्या, मुलांनी पण काढल्या. पुढं म्हणजे असे दोन दोन तीन तीन सोडत होते. पोरांसारखे भूक भूक करत होते. म्हटलं थांबा जरा गणपती दर्शन घेऊया, मग जाऊ जेवायला. मग आम्ही मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलं, त्यांनी सोडलं आम्हाला आतमध्ये. आतमध्ये गेल्यानंतर आतला नजारा बघूनच एकदम थक्क झाल्यासारखं वाटलं की इतका उंच गणपती. आणि तो त्यांनी त्या मंडळाने फर्स्ट टाईम बसवला होता हा गणपती, म्हणजे ह्याच वर्षी, म्हणजे पंचवीस फुटाचा गणपती त्यांनी ह्या वर्षीच बसवला होता. तर तिथं बऱ्याच वेळ थांबलं. तर ते मग आम्ही आतमध्ये कधी सोडतील याची वाट बघत होतो. पोरं पण वैतागली होती, मम्मी चल आता. म्हटलं आतमध्ये ते सोडतील तेव्हाच आपण जाऊया असं. मग फायनली तिथे थांबलो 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 खूप, म्हणजे पोरांना असं लाईनीमध्ये उभं राहायचं म्हटलं का वैतागतात, त्यांचे पाय दुखतात. त्यामुळे आम्ही जास्त कुठे गर्दी असते का तिथे आम्ही थांबतच नव्हतो. बाहेरून दर्शन घेऊन आम्ही पुढे पुढे जात होतो. तर आम्ही तरी आम्ही एक गणपती मिस केला, तो तुम्हाला पुढे कळेलच कोणता ते. मग त्यांनी फायनली आम्हाला आतमध्ये सोडलं. आम्ही आतमध्ये गेलो. तर आतमध्ये गेल्यावर समोर बघताच एकदम म्हणजे तो नजारा बघून खूप एकदम हे वाटलं की बाबा किती भला मोठा गणपती आहे, खूप छान आहे. सिंहा सिंहावर बसलेला आहे आणि भारी गर्दी वगैरे काय नव्हती, दर्शन आरामात झालं आमचं, खूप छान दर्शन झालं एकदम म्हणजे पायाशी जाऊन. आम्हाला अगोदर वाटलं की पुढे जाऊन देत देत नाही म्हणून. आणि म्हणजे शंकराच्या अवतारामध्ये होता गणपती, सिंहावर बसलेला, एकदम भला मोठा. तर खूप छान वाटलं त्याचं दर्शन घेऊन. साईडलाच एक छोटा गणपती होता, त्याचंही आम्ही दर्शन घेतलं.
एकदम असा हे वाटत होता. मग तिथून आम्ही बाहेर पडलो दर्शन वगैरे घेऊन मस्त. तर हा बॅलन्सचा राजा होता. मग तिथून आम्ही दर्शन घेतलं, बाहेर पडलो. तर चालत होतो रस्त्यानेच. आता माहीत नव्हतं नक्की किती लांब आहे, काय लांब आहे. मग आम्ही असंच चालत रस्त्याने कुठे कुठे लोकं चालत होते त्या त्यांच्या मागे आम्ही पण चाललो होतो. मग साईडलाच ते मंदिर होतं, तिथे आम्ही दर्शन घेतलं. मग चा पुढे गेल्यानंतर पण तिथे पण खूप गर्दी होती. आणि मेन गोष्ट काय, तो गणपती म्हटलं आम्ही दर्शन घेऊ, पण त्या गणपतीचं दर्शन आम्हाला घेता नाही आलं. कारण असं होतं की तिथे लाईन खूप होती नॉर्मल गणपतीसाठी. तर मग म्हणजे तिकीट आपण बोलतो ना व्ही आय पी लाईन तसं. तर मी म्हटलं आता इतके एवढ्या लाईनीत काय पोरं उभं राहू शकत नाही. ती लाईन जराही हलत नव्हती. म्हटलं काय करा, तर म्हटलं काढावं तिकीट, पास काढावं म्हटलं. असं जाऊन विचारलं तर तीस रुपये तिकीट होतं. तर म्हटलं ठीक आहे, मुलांचं तिकीट नव्हतं. ही बघा, ही एवढी लाईन ती जराही सरकत नव्हती. तर मग मी म्हटलं हा पण बॅलन्सचा राजा होता. तर म्हटलं काय करावं, जावं की नाही जावं. तर मुलं बोलले आम्ही एवढं लाईन लाईन खूप मोठी होती. मग तिथे जाऊन तिकीट जाऊन विचारलं तर ते बोलतात तीस रुपये. म्हटलं ठीक आहे. पण मग तिथे एक गोष्ट अशी झाली का तिथे ऑनलाईन नव्हतं. ऑनलाईन नव्हतं तर तर मग आमच्याकडे कॅश नव्हती. म्हटलं काय करणार. पुढे एक दोन दुकानात जाऊन विचारलं तर ते बोलतात आमच्या कॅश नाही मिळणार, तुम्ही काहीतरी घ्या, कॅश नाही भेटणार. मग शेवटी फायनली त्यांना रिक्वेस्ट करून ते नाहीच बोलले. मग म्हटलं जाऊ दे, नाही तर नाही. मग आम्ही पुढे दुसऱ्या गणपतीकडे आलो. म्हणजे इथे बराच वेळ थांबलो, ते नाहीच ऐकायला लागले. नाहीच बोलते ऑनलाईन नाही, कॅशच लागेल. नाही तर मग आम्ही हा गणपती कॅन्सल केला. आणि एक दुकानदार बोलला याच्या पुढे पण मस्त गणपती आहे एक परेलचा विघ्नहर्ता म्हणून. मग आम्ही तो पुढे तसं चालू चालत चालत लोकं जात लोकं जात होतो तसं आम्ही रस्त्याने जात होतो. जवळ होतं, जास्त लांब नव्हता. मग तिथे गेल्यावर तिथेही लाईन होती नॉर्मल दर्शनासाठी. तर मग ती पण लांबच होती. मग पोरं काही त्यांना अगोदरच भूक लागली होती. मग फायनली आम्ही तिथे पोहोचलो. पण तिथे तिथे पण तिकीट होतं, पण तिथं ऑनलाईन होतं. मग आम्ही ते ऑनलाईन तिकीट काढून म्हणजे कॅश देऊन ऑनलाईन मारून आम्ही तिकीट घेतलं तीस तीस रुपयाचं. मुलांचं नव्हतं. मग त्यात जी ही साईडची लाईन होती ती नॉर्मल दर्शनासाठी होती आणि ही जी मी मी ज्या लाईनीमध्ये आहे ती तिकिटावर होती. मग आम्ही घेतलं तिकीट तिथून हस्ताचं आहे बघा हे दोन तिकीट. आणि मग तिथून पुढे गेलो, आम्हाला सांगितलं की इथे व्हिडिओ काढायचा नाही म्हणून. मग तिथं व्हिडिओच मी स्टॉप केला. तुम्ही आतमध्ये आतमध्ये गेला व्हिडिओ काढा, पण आता फोन तुम्ही म्हणजे अलाउड नाही असं त्यांनी सांगितलं. मग जेवढा पॉसिबल होईल तेवढा मी व्हिडिओ काढला. मग पुढे गेल्यावर इतकं म्हणजे तिथे एक आम्हाला तिथे गेल्यावर एक शो दाखवला. खूप छान होता शो. म्हणजे एक स्टोरी होती त्यांनी अशी सादर केली होती. आणि हा माशावर बसलेला गणपती आहे, खूप छान होता. माझी मुलं माझ्या मुलांना सर्वात गणपती सर्वात जास्त हा गणपती आवडला. कारण की इथे एक शो दाखवला होता, असा मस्त होता. एक म्हणजे रिअल स्टोरी त्यांनी सादर केली होती, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला व्हिडिओ काढून दिला नाही. मग तिथून आम्ही बाहेर पडलो, तेही दर्शन आमचं चांगलं झालं. बाहेर पडलो तर रस्ता क्रॉस करून त्या साईडला गेलो, तर आम्हालाही वाटलं की तिथे एक गणपती आहे, पण तिथे गणपती नव्हता. शेवटी मग त्यांना भूक लागली, मग आम्ही पावभाजी वगैरे खाल्ली. तर तुम्हाला आणि आमचं दर्शन वगैरे सगळं झालं. तर मग तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, हे माझं तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मुलांनी पावभाजी पण पोटभर खाल्ली. तर माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.